विदर्भ मराठवाड्यानंतर आता अमित शहांच्या टार्गेटवर मुंबई असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईसाठी अमित शहा यांचं विशेष प्लॅनिंग सध्या सुरू आहे. अमित शहा स्वतः आता मुंबईतील डेंजर झोनमधील मतदारसंघाचा विभागनीय आढावा सुद्धा घेणार आहेत. अमित शहा मुंबईमध्ये कार्यकर्त्यांशी संवादही साधतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यामुळे मुंबईमध्ये भाजपा अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. पुढील तीन दिवस मतदारसंघ पिंजून काढण्याचे त्यांनी पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. पुढच्या तीन दिवसात मुंबईतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा एक रिपोर्ट तयार केला जाईल आणि हा रिपोर्ट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे सादर केला जाणार आहे. ज्यांची कामगिरी समाधानकारक नाही त्या आमदारांचं आता टेन्शन वाढणार असल्याचं पाहायला मिळत आहे.
वर्दीतला पोलीस, त्यांना जंजीर सिनेमा बघायला सांगा अमित शहाना. जंजीर, बरं का? ही वर्दीची मस्ती आणि केंद्रीय यंत्रणेची मस्ती आहे ना, ही आहे म्हणून तुमची मस्ती. अशा खूप मस्त्या. महाराष्ट्र एक असं राज्य आहे तो सगळ्यांचा माज उतरवून देतो, आमचा धंदा येतो. महाराष्ट्राचे दोन पिढीजात धंदे आहेत, एक देशाचं संरक्षण करणं आणि माजोरड्यांचा माज उतरवून देणं. ही महाराष्ट्राची फार मोठी खासियत आहे. आणि त्यांना जर ते उतरवून घ्यायचं असेल तर त्यांनी जरूर यावं.
भाषा आणि मर्यादा या दोन्ही रसातळास गेलेला, या राज्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारा थर्ड ग्रेड नेता म्हणजे संजय राऊत आहे. ते जर अमित भाईंवर यांच्यावर खालच्या स्तरावर जाऊन बोलणार असतील, त्यांच्याच नातेवाईकाने असलेल्या एका महिलेने संजय राऊत यांनी केलेल्या अन्यायानंतर त्यांच्याबद्दल उल्लेख केलेले शब्द सार्वजनिकरित्या आम्हाला मांडावे लागतील. आमची ती संस्कृती नाही म्हणून ते आम्ही मांडत नाही. विषय भाईभाईचा असेल तर रस्त्यावरच्या लढाईला आम्ही तयार आहोत.